अयोध्या हे हिंदूंचे पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. अयोध्या हे शरयू नदीच्या काठावर वसलेले एक प्राचीन धार्मिक शहर आहे. हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील शहर आहे. हे शहर विष्णूचा अवतार रामचंद्राचे जन्मस्थान मानले जाते. रामाचे जन्मस्थान मानले गेलेले अयोध्या हिंदूच्या सात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक सप्तपुरी मानले गेले आहे. अयोध्यामध्ये राम मंदिरात सीतेची मूर्ती का नाही आहे हे आपण बघणार आहोत. संपूर्ण माहिती मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. पाचशेहून अधिक वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आता अखेर आपल्या श्रीरामाचे अयोध्येत राम मंदिर बनले आहे आणि प्राणप्रतिष्ठा देखील झालेली आहे. कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर राम मंदिर अखेरीस पूर्णत्वास आले आहे. ना भूतो ना भविष्यती असे नागर शैलीतील राम मंदिर पुढील आठशे ते हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. देशातील इतर प्राचीन मंदिरांचा अभ्यास करून त्याप्रकारे राम मंदिर बांधले गेले आहे. कोणार्क मंदिराप्रमाणे राम मंदिराची रचना आहे. कोणत्याही स्वरूपाची स्टील किंवा सिमेंट याचा वापर राम मंदिरात केला गेला नाही आहे. राम मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे ठीक दुपारी बारा वाजता प्रभू श्रीरामांच्या चरणावर सूर्याची किरणे पडतील असे तंत्रज्ञान वापरले गेले आहे आणि यानुसार मंदिर बांधले गेले आहे. हे मंदिर पारंपरिक नागर शैलीत बांधले आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी तीनशे ऐंशी फूट आणि रुंदी अडीचशे फूट आहे आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. मंदिर तीन मजली आहे. प्रत्येक मजला वीस फूट उंचीचा आहे. मंदिराला तीनशे ब्याण्णव खांब आणि चौवेचाळीस दरवाजे आहेत. भूतल गर्भगृहात प्रभू श्रीरामाची बालमूर्ती स्थित आहे. प्रथम तलगृह श्रीराम दरबार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, गूढ मंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे पाच मंडप आहेत. खांबावर तसेच भिंतीवर विविध देवदेवतांच्या देवतांच्या मूर्ती आहेत आणि देवगणांच्या मूर्ती आहेत. मंदिरात बत्तीस पायऱ्या असून सोळा पॉईंट पाच फूट उंच आहे. पूर्व दिशेच्या सिंहद्वारातून प्रवेश होईल. मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्रीराम मंदिर परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषदराज गुहा आहेत. माता शबरी आणि देवी अहिल्या यांचे मंदिर प्रस्तावित आहेत. नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टिला येथील शिवमंदिराच्या जीर्णोद्धार तसेच रामभक्त जटायूची स्थापना करण्यात येणार आहे असे सांगितले गेले आहे. मूर्तीत पाच वर्षाच्या मुलाची बालसुलभ कोमलता, प्रभू श्रीरामाच्या हातात धनुष्यबाण, पाणी प्रतिरोधक असल्याने हजारो वर्ष टिकणार, दुधाचा पंचामृताचा अभिषेकाचा परिणाम नाही, मूर्तीची चमक वर्षानुवर्ष कमी होणार नाही. पायाच्या बोटापासून कपाळापर्यंत एकावन्न इंच उंची, मूर्तीचं वजन जवळपास दोनशे किलो इतकं, डोक्यावर मुकुट आणि आभामंडल आहे. प्रभू श्रीरामाचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत. भव्य कपाळ, तेजस्वी आणि मोठे डोळे, कमळाच्या फुलावर उभी असलेली मूर्ती, मूर्तीसोबत दगडापासून आकाराची चौकट, एका बाजूला गरुड, दुसऱ्या बाजूला हनुमान. ही मूर्ती एकाच दगडापासून कोरण्यात आलेली असून प्रभू श्रीरामाची मूर्ती काळ्या रंगाची आहे. मूर्तीवर भगवान विष्णूंचे दहा अवतार, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंहाचा अवतार, मूर्तीवर वामन, परशुराम अवतार, कृष्ण, बुद्ध आणि कल्की यांचे अवतार. या मंदिरातील मुख्य गर्भगृहात फक्त रामाचीच मूर्ती आहे, माता जानकीची मूर्ती नाही. त्याचे कारण ट्रस्टने सांगितले आहे. चला तर बघूयात काय आहे. अयोध्येत राम मंदिर pranpratishthasohala झाल्यानंतर आज परिसरात रामलल्लाची मूर्ती एकदम सुंदर आणि रेखीव दिसत आहे. भगवान श्रीरामाची मूर्ती चार फूट तीन इंच आहे. काळ्या शिळेपासून ही मूर्ती तयार केली गेली आहे. दीडशे ते दोनशे किलोग्रॅम मूर्तीचे वजन आहे. या मूर्तीसोबत सीता माता नाही, कारण पाच वर्षाचे रामलल्ला म्हणजे बालक रूपात रामलल्ला आहेत. ट्रस्टचे महासचिव यांनी सांगितले आहे, भगवान राम पाच वर्षाचे असल्यामुळे सोबत जानकी नाही, एकटे राम आहेत. परंतु वरच्या मजल्यावर राम आणि सीता असणार आहेत, तीन भाऊ असणार आहेत, तसेच हनुमानजी देखील असणार आहेत. त्यामुळे अयोध्येमध्ये रामाची मूर्ती बालरूपात असल्यामुळे त्यांच्यासोबत जानकी नाही आहे. प्राणप्रतिष्ठेनंतर रामलल्लाचे रूप अगदी मोहक आणि सुंदर आणि त्यामध्ये राम स्वतः त्यामध्ये स्थिर असल्याचे जाणवत आहे. तुम्ही बघू शकता, रामाच्या डोळ्यातून भाव असे आहेत ज्यामध्ये स्वतः राम स्थिर असल्याचे जाणवत आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.